नमस्कार. आता इथे आकाश देवी आईच्या मंदिरात पेटत्या निखाऱ्यांवरून चालत असतो. आपल्या भूमीला बरं वाटावं, तिचा जीव वाचावा म्हणून त्याने एवढं मोठं व्रत केलेलं असतं. आता ते व्रत तो पूर्ण करतो. आता गुरुजीसुद्धा त्याला आशीर्वाद देतात की तुमची बायको नक्की बरी होईल. आता आकाशला खूपच त्रास होत असतो, कारण तो पेटत्या निखाऱ्यांवरून चालत गेलेला असतो, त्यामुळे त्याचे पाय खूप भाजलेले असतात, त्याला पायसुद्धा टेकवता येत नसतात. तसंच तो लंगडत लंगडत हॉस्पिटलमध्ये येतो. हॉस्पिटलमध्ये आल्या आल्या डॉक्टर आकाशला म्हणतात, खरंच तुमचं प्रेम आणि तुमची प्रार्थना जिंकली आहे, तुमची भूमी शुद्धीवर आली आहे, तिला आता खूप बरं वाटत आहे, ती आउट ऑफ डेंजर आहे. ते ऐकून आकाशला खूपच बरं वाटतं. तो देवी आईचे परत एकदा आभार मानतो. मात्र रागिणीला मोठा धक्काच बसतो. असं कसं होऊ शकतं, भूमी तर जाणार होती असं डॉक्टरांनी सांगितलं आणि अचानक भूमी वाचली कशी, हा प्रश्न रागिणीला पडतो. मी तिच्या जाण्याची सगळी तयारी करून ठेवली होती, तिच्या फोटोला हारसुद्धा कोणता घालायचा तो हार देखील आणून ठेवला होता, पण काय झालं हे, ती वाचली? तेव्हा लगेच आकाश रागिणीला सांगतो, हो माझी भूमी वाचली आहे आत्या, कारण मी तसं व्रतच तिच्यासाठी कठीण केलं, मी पेटत्या निखाऱ्यावरून चाललो. आता लगेच रागिणी त्याच्या पायाकडे बघते तर सगळे पाय असे खूप भाजलेले असतात. ते बघून रागिणी हादरते. रागिणी म्हणते, बाप रे, तू एवढं मोठं व्रत केलंस आकाश भूमीसाठी. आकाश म्हणतो, हो माझ्या बायकोसाठी काय पण, मला माझ्या बायकोचा जीव महत्त्वाचा आहे, ती वाचलीच पाहिजे आणि आता शेवटी देवी आईने माझी प्रार्थना ऐकली आहे. तर आता रागिणी म्हणते, आता भूमी तर वाचली आहे पण तिचं बाळ आणि ती वाचता कामा नये, मला काहीतरी केलं पाहिजे. डॉक्टर बाहेर येतात आणि आकाशला म्हणतात, आता भूमी आउट ऑफ डेंजर आहे, थोड्याच वेळात आम्ही तिचं ऑपरेशन करू, सिझेरियन करू किंवा नॉर्मल डिलिव्हरी करू. तेव्हा आकाश म्हणतो ठीक आहे. आकाश तिथेच बसून असतो. आकाश खूप खुश असतो कारण भूमी वाचलेली असते. आता रागिणी म्हणते, हीच संधी आहे, ही संधी मला सोडून चालणार नाही. म्हणून रागिणी आकाशला म्हणते, आकाश बाळा जा, तू जाऊन देवी आईची ओटी भर, आपली भूमी वाचली की नाही. आकाश म्हणतो, पण इथे कोण बसणार, भूमीसोबत मला बसायचं आहे. रागिणी म्हणते, मी आहे ना, तू नको काळजी करूस, तू जा बिंदास. आणि आकाश इकडे देवी आईच्या मंदिरात येतो आणि देवी आईची ओटी भरायला ती ओटी गुरुजींना देतो. गुरुजी म्हणतात, ओटी तर बायकांनी भरायची असते. तेव्हा आकाश म्हणतो, हो माझी बायको येऊ शकत नाही कारण ती मरणाच्या दारात आहे, तिच्यासाठी प्रार्थना करण्यासाठी मी इथे आलो आहे आणि आता ती सुखरूप वाचली आहे म्हणून मला देवी आईची ओटी भरायची आहे. तेव्हा गुरुजी ठीक आहे म्हणतात आणि गुरुजी आकाशला चांगला आशीर्वाद देतात. तर इकडे आता रागिणी म्हणते, आकाश तर गेला, आता ह्या अथर्वला कटवलं पाहिजे. अथर्वला म्हणते, अथर्व अरे तू कंपनीमध्ये जा, ऑफिसमध्ये कामं सगळी पेंडिंग असतील, तू जा. अथर्व म्हणतो, नाही मी इथे वहिनीसोबत थांबणार. रागिणी म्हणते, अथर्व मी आहे ना, तू जा. तेव्हा लगेच अथर्व म्हणतो, आई नक्की ना, तू वहिनीला सोडून कुठेच जाऊ नकोस. तेव्हा रागिणी म्हणते, नाही रे. आता अथर्व देखील निघून जातो. आता रागिणीने तिथे पैसे देऊन एक नर्स विकत घेतलेली असते. ती नर्स रागिणीला आतमध्ये जायची परमिशन देते, पण रागिणी बघते तर आतमध्ये भूमी झोपलेली असते. रागिणी म्हणते, भूमी मी तुला सोडणार नाही. आणि भूमीला असं कसलं तरी इंजेक्शन द्यायला जाते, तेवढ्यात डॉक्टर आत येतात. आता भूमी देवी आईच्या कृपेने वाचलेली असते. आता डॉक्टर रागिणीला बाहेर काढतात. आता डॉक्टर भूमीचं ऑपरेशन करतात आणि आता भूमीला बाळ होतं. आकाशला इकडे बातमी लागते भूमीला बाळ झाला आहे. आकाश तिकडून लगेच यायला निघतो. आता रागिणी म्हणते, आता बाळसुद्धा झालं आहे, आता हे बाळ आणि भूमी या दोघांनाही मला काहीतरी केलं पाहिजे. म्हणून परत रागिणी संधीचा फायदा घेऊन जाते आतमध्ये. तर भूमी ही झोपलेली असते, ती अजून शुद्धीवर आलेली नसते. ती पाळण्यात बघते आणि बाळाला उचलते आणि बाळाला घेऊन जात असते. तर इकडे आता भूमीला कसं तरी व्हायला सुरुवात होतं. आता ती रागिणी बाळाला हॉस्पिटलमधून घेऊन जात असताना समोरून आकाश येतो आणि आकाश बघतो तर रागिणीच्या हातात बाळ असतं. लगेच आकाश म्हणतो, आत्या तू बाळाला घेऊन कुठे जातेस? आता मात्र इथे सुद्धा रागिणीचा दुसरा प्लॅन फसलेला असतो. रागिणी म्हणते, नाही इथेच. तेव्हा आकाश म्हणतो, खरं सांग आत्या, तू बाळाला पळवून नेत होतीस ना? आता मात्र रागिणीची चोरी आकाशने पकडलेली असते. आकाश आपल्या बाळाला आपल्या बाळा स्वतःकडे घेतो आणि रागिणीच्या सटासट कानाखाली वाजवतो. आता इथे रागिणीचे चांगलेच 12 वाजलेले असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.